नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज हे बघा, इथे मी आज ड्रेसिंग टेबलची क्लिनिंग करणार आहे, कारण की खूप दिवस झाले
हाय, हॅलो, नमस्कार. मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत.
क्लिनिंग केलीच नव्हती.
आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व
तर आता मी करणार आहे आणि सामान पण त्यातलं सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे, ते नीट आता लावणार आहे मी. आणि इथे टाईम झालेला आहे, सकाळचे नऊ वाजलेले आहेत, नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत.
नऊ आणि आता मी माझी क्लिनिंग चालू करत आहे. आमची क्लिनिंग झाली आहे.
तर आता मी याची क्लिनिंग करून घेते.
ड्रेसिंग टेबल
चला तर मग बघूया मी कशी क्लिनिंग करते ते. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेलाच नाही आहे, कारण की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मोबाईल मुलांना पण काम असते, मुलं पण बघतात थोडा वेळ आणि मग मला शूट करायला मिळतच नाही, म्हणून माझे व्हिडिओ येत नाही आहेत. तर दर उन्हाळ्यात असंच असते. मागच्या पण उन्हाळ्यात मी काहीच उन्हाळ्याभर काहीच शूट केलेलं नव्हतं आणि टाकले नव्हतं, आणि हा पण उन्हाळा असाच चाललेला आहे. उन्हाळा लागला की मोबाईल माझ्या हाती लागतच नाही, मुलांच्याच चाललेलं असतं आणि पूर्ण मग नेट खल्लास करून टाकतं मोबाईलमधला. तर इथे आता मी ड्रेसिंग टेबल क्लीन करून घेते. आठवड्यातून एक वेळ जरी आपण अशा तऱ्हेनं ड्रेसिंग टेबल क्लीन करून घेतला तर आपला ड्रेसिंग टेबल हा खूप छान राहतो आणि सामान नीट राहते. तर मी आठवड्यातून एक वेळ एक वेळ अशा तऱ्हेने ड्रेसिंग टेबलची डीप क्लिनिंग तर डी डीप क्लिनिंग ही करतच असते, कारण की मुलं रोज त्यातलं सामान काढतात आणि ठेवतात, तर ते इकडल्या तिकडे आठवड्यात एक वेळ करावंच लागतं. तर हे बघा, इथं मी कापड घेतलेलं आहे आणि पूर्ण ड्रॉ रि ड्रॉवर ड्रॉवर जे आहेत ते रिकामे करते आणि नंतर त्यामधले सर्व सामान काढून पूर्ण ड्रॉवर जो आहे तो क्लीन करून घेते, पुसून घेते आणि नंतर पुन्हा ते सामान पुसून व्यवस्थित लावून घेते. तर अशा तऱ्हेने मी पूर्ण सामान काढून घेते, पूर्ण क्लीन करते आणि नंतर ते सामान पुसून त्यामध्ये ठेवते. असं केल्याने आपला जो धुरळा बसलेला असतो तो पूर्ण निघून जाते आणि क्लीन दिसतो आणि नीटनेटका आपला ड्रेसिंग टेबल दिसतो. तर आपल्याला असा दिसत नाही धूळ, कारण की आपण रोजच त्याचा वापर करत असतो. त्यावर आपले काही सांडउबळ पण झालेलं असते, पण त्यावर अशी धूळ जास्त दिसत नाही. पण जर आपण क्लिनिंग करायला बसलो की त्यात खूप सारं जे रि रिकामं सामान आहे ते पण निघते आणि धुरळा पण खूपच सारा जास्त प्रमाणात त्यावर बसलेला असतो, तो आपल्याला वरून दिसत नाही, पण आपण साफसफाई करायला गेलो की खूप सारा धूळ त्यातून निघते. तर हे बघा, हे ह्या ड्रॉवरमध्ये मी अशा तऱ्हेने मोबाईलचे जे बॉक्स असतात ना ते ठेवलेले आहेत. तर माझ्याकडे मोबाईल आणले की मी हे बॉक्स व्यवस्थित ठेवून देत असते. तर असे खूप सारे जमा झालेले होते तीन चार मोबाईलचे डबे, तर त्याचा उपयोग मी इथं केलेला आहे. ह्या ड्रॉवरमध्ये त्या एका एका बॉक्स बॉक्समध्ये क्लचर, टिकल्या, लिपस्टिक, तर अशा तऱ्हेचे वस्तू मी एका एका डब्यात ठेवत असते. त्याने आपल्याला शोधाशोध करावी लागत नाही, व्यवस्थित एका एका डब्यात एक एक सामान आपल्याला दिसून जाते. तर असा मी मोबाईलच्या डब्यांचा उपयोग करत असते आणि दिसायला पण खूप नीटनेटकं दिसते. असा पसारा आतमध्ये जर आपण तसंच सामान धरलं, टाकलं, वस्तू दिसली त्याच्यात टाकली तर खूप पसारा होऊन जातो आणि आपल्या आपण जेव्हा शोधायला जातो त्यावेळेस एक सामान आपल्याला नीट दिसत नाही, हसते त्यामध्येच, पण आपल्याला शोधायला गेलं की दिसतच नाही. तर मग मी काय करते, एका एका डब्यात एक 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 डबा स्पेशल मी टिकल्यासाठीच ठेवलेला आहे आणि एका डब्यामध्ये आपले मेकअपचं सामान आहे पूर्ण आणि एका डब्यामध्ये आपले क्लचर ठेवलेले आहे. तर अशा तऱ्हेने एका एका डब्यातनी एक एक सामान ठेवलेलं आहे जे आपल्याला शोधायला भारी जात नाही. आणि हे बघा खाली, आता हे खालचे जे ड्रॉप आहे सर्वात खालचा, यामध्ये जे कधीतरीच आपल्याला लग्न सराई असते त्यावेळेसच यामध्ये असे उपयोग पडतो, अशा वस्तू मी ठेवलेल्या आहेत ज्या कधी कधीच आपण वापरतो त्या, म्हणजे आपल्याला त्याचा काही एखाद्या वेळेसच उपयोग होतो, त्या वस्तू मी अशा तऱ्हेने खाली ठेवलेल्या आहेत.
तर यामध्ये बांगड्या आहेत. तर मी अंजलीला खूप दिवस झाले म्हणत होती की अंजली तुझ्या बांगड्या पडेल आहेत खाली डब्यातून खाली. ती काय करते, घेते आणि ठेवायच्या वेळेस काय करते की तसाच तो डब्बा ठेवून देते, झाकण पण लावत लावून ठेवत नाही. आणि आपण कोणची वस्तू काढायला गेलो की मग तो डबा पूर्ण त्यामध्ये सांडून जातो. तर मग मी तिला इथे ओरडत होती की तू अशीच करते, व्यवस्थित झाकण लावत नाही आणि हे पहा किती मोठ्या बांगड्या सांडलेल्या आहेत. तर तिला म्हटलं मी हा तुझा डब्बा आणि ह्या तुझ्या बांगड्या नीट लाव आणि नीट भरून ठेव. तर ते आता इथं बसलेली आहे आणि आता व्यवस्थित ते तिच्या बांगड्या एक लावते आणि भरून ठेवते, कारण की तिच्या बांगड्या पण खूप साऱ्या आहेत, घालत नाही पण पाहिजे, सगळं काही पाहिजे. कारण की ती रोज घालत नाही आणि जत्रेत यात्रेत आपण कुठं गेलो की मग तिला बांगड्या हव्याच असतात. तर खूप साऱ्या बांगड्या आहेत, तर त्या एका डब्यात तिला मी भरून ठेवायला सांगितल्या होत्या, कारण की तिनं पूर्ण सांडून ठेवलेला होता तो डब्बा. आणि एक डब्बा माझा आहे बांगड्याचा. तर अशी मी स्पेशल स्पेशल तिचा डबा वेगळा आहे बांगड्यांचा आणि माझा वेगळा वेगळा डबा आहे बांगड्यांचा, कारण की मग तिच्या लहान आणि माझ्या मोठ्या. तर ते सगळं मग आपल्याला जर घालायच्या असल्या तर सगळं मग ते झांबलत बसावं लागते, उपसत बसावं लागते. म्हणून मग मी तिच्याला सेपरेट ठेवलेलं आहे आणि माझं सामान जे आहे ते सेपरेट ठेवलेलं आहे. म्हणजे एकामेकीचं सांडउबळ व्हायचं कामच नाही. तरी ते आता मी जे कामाची वस्तू आहेत ते मी ठेवून देते व्यवस्थित आणि जे बिनकामाचे आहेत ते मी फेकून देणार आहे. आता हा पूर्ण जे खालचा कप्पा आहे बॉक्स पूर्ण झटकून घेतलेला आहे आणि त्यावरती पण आपण खालचं झाडतो ना, तर त्यामध्ये जे असे किनाऱ्या असतात त्यामधून धुरळा आत जातो. आपल्याला वाटत नाही की त्यामध्ये अंदर धूळ असेल म्हणून, पण जेव्हा आपण स्वच्छता साफसफाई करायला जातो ना त्यावेळेस धूळ ही निघतेच. तर त्यामध्ये पण खूप सारी अशी धूळ निघालेली आहे आणि मी आता ते क्लीन केलेली आहे आणि आता व्यवस्थित सामान लावून देते. तरी ते आता काय काही सापडत होतं, ज्या ठेवून दिल्या. आपण काय करतो, वस्तू घेतो आणि ठेवून देतो आणि ठेवून दिली की ते मग त्या वस्तूची आपण आठवण भुलून जातो. मग हे असं आपण ज्यावेळेस क्लिनिंग करायला काढतो ना त्यावेळेस मग ती एक एक वस्तू आपल्याला दिसते. तर मग घालून बघत होती एक एक वस्तू. तर आजची क्लिनिंग अशा तऱ्हेने मी केलेली आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.